हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आत्ता मी आलेले आहे जिमवरून आणि मला लागलेली आहे थोडीशी भूक, थोडीशी म्हणजे जास्त. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चलो, तर काकडी कडू लागते म्हणून मी घेतलं त्यावरचं साल काढून घेतले, कारण भरपूर अशी कडू आहे आणि उन्हाळ्यामुळे जरा जास्तच कडू लागते होतातच. त्यानंतर मी घेतलेला आहे दोडका बनवायला, त्या अगोदर करायचं आहे लसूण खोबरं, म्हणजे डायरेक्ट फोडणीला टाकतं आहे. आणि किराणा आणल्यानंतर मी त्यात कॉलिन पण आणलं होतं, कारण लाईट बोर्ड वगैरे खराब झाले होते. त्यामुळे म्हटलं आल्या आल्या मी दहा वाज दहा वाजून घेतले, म्हणजे साडे दहा वाजले होते. आणि मग सगळीकडले लाईट बोर्ड क्लीन केले मी अगोदर, बेडरूमचे, किचनचे, हॉलचे, आणि नंतर ना राहिलेले एक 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 म्हटलं चला करून घ्यावं. मिरर पण क्लीन करून घेतला, कारण बरंच त्याला हे झालं होतं. तर गाईज आत्ता जस्ट रिलॅक्स झाले, कारण जिमवरून आल्यानंतर ना स्वयंपाक आवरला पटपट पटपट, आणि त्यानंतर ना मग किराणा भरायचा होता. सो घरी का उद्या थोडीशी पूजा आहे आपल्या, म्हणजे रानामध्ये बोर घेतला होता, त्याच्या सुवासनी काही घातल्या नव्हत्या, तर त्यामुळे सुवासनी घालायच्या आहेत उद्या. आणि मग त्यासाठी किराणा पण भरायचा होता, बाकीचं थोडं सामान पण आणायचं होतं. सो तीन पिशव्या किराणा आणला. माझी लिस्ट म्हटल्यानंतर ना थोडी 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 वाढत मोठेच होते. आणि मग त्यानंतर ना आता किराणा आणला आणि मी चेक केला, कारण आपल्या मुलींचं पोरींचं वेगवेगळं असतंच. आणि त्यामुळे म्हटलं असताना एवढा काय किराणा आणला हिने, तीन पिशव्या भरून बी आणखी पण कॅरी बॅगमध्ये. त्यावर त्यांनी मग काढायच्या बहाण्याने चेक केला आणि मग त्यांनीच तो किराणा आवरला. त्यानंतर साबण वगैरे राहिलेले आहे, कारण महिन्याचा किराणा असतो, त्यामुळे जरा मग आधीमध्ये थोडा कमी भरला की मग संपतो. मग तारंबळ उठते आणि त्यामध्ये डबा वगैरे द्यायचा असतो ड्रायव्हरला, डबा नानांना डबा, आणि दोन तीन डबे असतातच, मग त्यामुळे मग किराणा जास्त लागतो. आणि आत्ता आल्यानंतर मी कॉलिन वगैरे पण आणलं होतं, कारण लाईटचे बोर्ड, मिरर वगैरे पण असा खराब झाला होता ना, हात लागतात ना इकडले तिकडले चिकट. मग मी भांडी घासल्यानंतर ना हे केलं, क्लीन करून घेतलं त्या कॉलिननी वगैरे, कारण मग म्हटलं चला ते दिसायला खूप विचित्र दिसतं. आता इतके मस्त पाय वाईट वाईट दिसतात आहेत ना, खरंच खूप छान दिसत आहेत. आणि माझे पाय फार दुखायला लागलेले आहेत, कारण मला आ सहा वाजल्यापासून मी कंटिन्यू माझं पायाचं उभा राहणं आणि चालणं सारखं चालूच आहे. आत्ताचे दहा वाजून गेलेले आहेत, तरी माझं आणखी काम आवरलं आहे जस्ट आत्ता, तरी थोडं राहिलेला आहे किराणा इकडे कपाटमध्ये ठेवायचा, साबण निरमा वगैरे. आणि मग तर मग माझं पाय खूप दुखायला लागले आहेत आणि त्यातून मला टाचा जास्त असं उन्हात धुळीने तर मला जास्त त्रास होतो चिरलेल्या.
आणि आता उद्याच्याला पोळ्याचा स्वयंपाक म्हणल्यानंतर ना धावपळ ही जास्तच होणार. कसं होणार आहे उद्याचे ते उघड आहे. आणि हॉलमध्ये बसलं आहे मी, फॅन बिन काय लावलं नाही, त्यामुळे मला घाम आलेला आहे भरपूर असा. आणि मी माझ्यासाठी हजार रुपयाचं सामान घेतलेलं आहे, म्हणजे ग्रीन टी, कॉफी वगैरे वगैरे. आणि त्यात मग पिल्लूसाठी थोडंसं घेतलेलं आहे, कारण नूडल्स वगैरे त्याला बनवायला, पॉपकॉर्न वगैरे आवडतात तिला कधीतरी. असं नाही की रेग्युलर मी हे करते, आपलं कधीतरी. एवढा किराणा बघितलं आणला ना मी यार, भरपूर आणलेला आहे, पण तो महिनाभर टिकवायचा, नाहीतर मग असं जास्त असल्यामुळे उधळ नको व्हायला. आणि त्यात पाच लिटरचं तेलाचं कॅन्ड भेटलं नाही, त्यामुळे पुढे आणावं लागले. ते आता ते पुढे थोडे सोडून कॅन्डमध्ये वतावं लागतील, नाहीतर मग परत उन्हाने ते होणार. उन्हाने गेल्या वेळेस ना काय पुढे घेतलेले आणले होते, तर असं उन्हाने दोन तीन पुढे तर आपोआप घरातच फुटले एवढं. आणि आता तर मे चालू आहे ना, त्यामुळे आता आणलेले आहेत मी पॅकेट. आता उद्या कणिक मळायच्या अगोदर सगळे पॅकेट मी ह्याच्यात सोडून ठेवते, कॅन्डमध्ये सोडते आणि मग कणिक मळल्यानंतर ना मग ते पॅकेटचा यूज होतो. असं कणिक तेलाला लागल्या जाते म्हणून असं करून. तर आज करत गाईज भरपूर असं काम केलेलं आहे मी. आणि हा येताना कुल्फी आणली होती, कुल्फीची टेस्ट इतकी छान होती ना, पण ती इतकी मेल्ट झाली ना, त्यामध्ये आम्हाला परत पाणी घेण्यात ह्याच्यात वेळ गेला जास्त, त्यामुळे मग आणि लक्षातच नाही कुल्फी गाडीत, म्हणून असं झालं आमचं. आणि आम्ही असंच फिरत बसलो पाण्यात ह्याच्यात चर्चा करत, आणि आमचा वेळ गेला. घरी येऊन बघतो तर काही पाणी पाणी झालं होतं, फ्रीजरमध्ये ठेवलं पण का तरी पण लाईट गेली होती वाटते. इन्व्हर्टरवरती आमचं फ्रीज नाही आहे, त्यामुळे लाईट गेल्यामुळे पण ते काही झालं नाही ना. आनंदीने फोडा घेतला, आनंदीच्या अंगावरती सांडलं. आम्ही दोघांनी तरी कसं कसं खाल्लं, पण आनंदीने नानीची तिची सांडवून टाकली. असं झालं काहीच. आणि तुम्ही म्हणता नुसतं सांगतेच धकेलेलं दाखवत नाही आहे, पण कारण ना मी नानी किराणा भरत होत्या, त्यामुळे मी भांडी क्लीन करत होते. आणि किराणा आणायला जाताना मी काय मोबाईल नेलाच नव्हता, कारण आनंदी पाठीमागे लागली होती आणि नानींना त्यांच्या मुलीशी बोलायचं होतं, म्हणजे माझ्या नंदुबाईशी. मग त्यांनी कॉल करून मागितला होता आणि मग त्यांना मी फोन दिला करून, आणि मग नानी आनंदी घरीच ठेवलं आणि आम्ही मग किराणा आणायला गेलो. आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care.